सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर ताई औंधवरून आलेल्या आहे स्वामींच्या दर्शनाला पूजा साहित्य खरेदी करायला. आणि योगायोग बघा, आपले महाकाल जे भगवान आहेत त्यांचे बघा ही खूप दिवसापासून मला बनवून घ्यायची इच्छा होती आणि साक्षात ह्यांचं दर्शन एक 2 वर्षापूर्वी झालं होतं बरं का. आणि ह्यांच्यापर्यंत जायचं योग नाही आला आजपर्यंत. म्हणजे खूप म्हणते मी जायचं जायचं, पण योग नाही आला. जसं की स्वामी म्हणतात ना, मनापासून भक्ती कर, तुला मला भेटायची गरज नाही आहे, तुझ्यापर्यंत मी स्वतः येईल. तसं बघा महाकालवरून एक दादा जे आहेत ते ह्या मूर्त्या बनवून घेऊन आपल्यापर्यंत आलेत बरं का. महाकालमधून ना एवढ्या दुरून ते एवढा प्रवास करून इथंपर्यंत आले, फक्त एका शब्दावर की आपकी दीदी इच्छा है तो मैं वहाँ पे आ जाऊंगा. तर बघा पितळेमध्ये शक्य नव्हतं महाकालची मूर्ती बनवणं, कारण मला हवीच होती माझ्या देवघरामध्ये. मग पितळेमध्ये बनवणं शक्य नव्हतं, त्यामुळे त्यांनी मार्बलमध्ये बनवली आहे. सिल्वर आणि गोल्डन कोटिंग ह्याच्यावरती केलेलं आहे. तर आज सकाळी बघा गुरुवार आहे आणि सोमवार सुद्धा वाटलं होतं मला, आणि मी नेहमी त्यांचे व्हिडिओ बघते, पण मला असं ते मनात बसले आधीपासून आणि 2-3 वेळा दृष्टांत सुद्धा झाला यांचा. आणि मला असं वाटलं की आपण सुद्धा सेवा करावी, पण मला ती मूर्ती पाहिजे होती, पण तसं कोणी बनवत नव्हतं, कारण ती मूर्ती बनत नाही. पण त्यांनी प्रयत्न करून बघा आज इच्छा होती इथंपर्यंत ही पोचली आणि तुम्हाला सुद्धा त्यांचं दर्शन महाकालचं इथंच झालं.
दर्शन ही मोठी गोष्ट आहे.
तर आपण यांची विधिवत पूजा करूया. तर हे बघा मार्बलमध्ये सिल्वर गोल्डन म्हणजे सोन्याचं आणि चांदीचं कोटिंग करून आपण बनवून घेतलेले आहे. जड आहे, ताईनी हातात घेऊन बघितली. आणि ज्यांना महाकालची सेवा करायची किंवा ज्यांची इच्छा आहे त्यांनी सुद्धा ही मूर्ती तुम्ही आपल्याकडे घेऊ शकता. सेवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये अगदी करू शकता. तर स्वामींच्या दर्शनाला ताई आल्या. आता कालपासून स्वामींना बेसनचेच लाडू चालू होते कंटिन्यू. कालपासून स्वामी बेसनचे लाडूच खात आहेत, त्यांची इच्छा आहे.
त्यांची इच्छा आहे.
तर मैत्री पण झाली ना स्वामी सेवेतून बघा ताईंना एवढी छान गोड मैत्रीण भेटली.
हो.
ही ताईंची मैत्रीण आहे. ह्यांचा जन्म अक्कलकोटचा आहे. आणि बघा तुमचं किती नशीब चांगलं आहे की स्वामींच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेल्या स्थानामध्ये तुमचा जन्म झालाय, म्हणजे तुमच्यावर स्वामींची कृपेला भाग्य असावं लागतं. तर ताई शॉपला आलेले आहेत आपल्या, तर आपण स्वामींना नैवेद्य दाखवू विधिवत करून ताईंना सुद्धा आपण पूजा साहित्य देऊया.